बिंब जनमानसांचे.
अखेर ठरलं, आज मंत्रिमंडळाचा विस्तार, जिल्ह्यात कोणाला मिळणार लाल दिवा? राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार काही तासांवर येऊन ठेपला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर इच्छुकांनी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. भाजपसह शिवसेने नेते फडणवीस यांची भेट घेत मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावली असल्याचं दिसून येतंय. आज होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोणाला संधी मिळणार याकडे जिल्ह्याच्या नजरा लागल्या आहेत. विस्तारात भाजपचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे नाव निश्चित मानलं जात आहे. मात्र पक्षातून आमदार मोनिका राजळे, विधान परिषद सदस्य राम शिंदे आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांची देखील नावे चर्चेत आहेत. दुसरीकडे शिवसेनेतून संधीबाबत कोणतीही चर्चा नसताना राष्ट्रवादीकडून जिल्ह्यातून आमदार आशुतोष काळे व आमदार संग्राम जगताप यांच्या नावाची चर्चा आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी कोणाला संधी देणार हा विषय अनुत्तरित आहे. सेनेकडून आमदार विठ्ठल लंघे समर्थकांनी मंत्रिपदाची अपेक्षा ठेवली आहे, तर राष्ट्रवादीकडून आमदार आशुतोष काळे व आमदार संग्राम जगताप यांच्यापैकी कोण मंत्री होणार याबाबत समर्थकांमध्ये उत्सुकता आहे. मात्र त्या दिशेने ठोस हालचाली नसल्याने सारेच संभ्रमात आहेत. आज दुपारपर्यंत याबाबत स्पष्टता येणार आहे. त्यामुळे मंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.